पेडणे शेतकरी सोसायटीतर्फे कोरगाव येथे शेत कापणी आणि मळणी यंत्राचा शुभारंभ करण्यात आला या कार्यक्रमास पंचलौकिक शेट्टे पंचसदस्य चारी मांद्रेचे माजी सरपंच अमित सावंत उदय प्रभू देसाई आणि नारुळकर आदी मान्यवर उपस्थित होते या यंत्रांमुळे शेतकऱ्यांना कापणी आणि मळणीच्या कामात मोठी सोय होणार असून वेळ आणि श्रम दोन्हीची बचत होईल सोसायटीतर्फे शेतकऱ्यांच्या हितासाठी अशा आधुनिक उपक्रमांना पुढेही प्रोत्साहन दिले जाणार असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आले तर ह्या फौट एक आर्थिक सहयोग मिळचो या उद्देशान हार्वेस्टिंग करचा पेडणे तालुक्यातला म्हणून आम्ही ती परमिशन्स घेतली ती एप्लिकेशनं घातली त्याच्यानंतर एका मान्यताय दिली असा आणि ह्या संस्थेक आता नांगरणीपासून तर भात लावणीपासून तर भात कापणीपासून भात प्रोक्युअर करण्यापासून त्यो मान्यता असतात विविध सीड सप्लाय करपाची मान्यता असा सगळ्या सरकार मान्य पद्धतीन आणि एका कॉम्प्लायन्सीस कंपनीज एकटा अंडर असल्यामुळे आणि ॲडव्होकेट यांना आता अमित सावंत यांना बऱ्या प्रमाणात माहिती असे की एका किती बारीक सण सांभाळची पडतात त्यासाठी आमच्याकडे स्टाफ सुद्धा असा पेडणे बागायतदार जी संस्था असा त्याची जी, जी एपीएमसी एग्रीकल्चर प्रोड्यूस मार्केटिंग बोर्ड असा त्या बिल्डिंगे एक त्या इमारतीन आमचा ऑफिस असा कार्यालय आणि त्या कार्यालयान आम्ही सदैव थंय आमचे माणूस थांब उपलब्ध असतात शेतकऱ्यांना बी देण्यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आताच आम्ही एक सी एस सी सेंटर सुरू केलेलं या कर असा याच संस्थेच्या माध्यमातून ज्या माध्यमांसून आम्ही कृषी कार्ड करपाक मदत करतो आधार कार्ड करपाक करेक्शन करपाक मदत करतो सिव्हिल रजिस्ट्रेशन असतात जे ते रजिस्टर करपाक मॅरेज अपॉयंटमेंट बी घेवप चालू त्या भायर रेशन कार्ड करच्या खातीर किंवा रेशन कार्डान चेंजीस खातीर ज्यो सरकारच्यो जे जवळ जवळ दीड दोनशे ज्यो सर्विसीस असतात त्यो सर्विसीस आम्ही लोकांक एका डोरेचे उपलब्ध करण्यासाठी आम्ही थंय यंत्रणा उपलब्ध केली असा अजून के तेच गाजावाजा झाल्या कारणान आणि आम्ही फाटी जरा आसल्या कारणान लोक अजून जितके अपेक्षित आसात त्या प्रमाणात पवलं ना तरी सुद्धा एक संकल्पना असा जो उद्देश घेऊन ही संस्था सुरू जाल्ली ती अशी की आमचो बहुतेक भा लोक शेतकार जो असा तो भात शेती करता सो त्या भात आम्ही कलेक्ट करत आणि त्या भातापासून तांदूळ करप आणि त्या तांदूळ ब्रँड करून मार्केटात उपलब्ध करत आमच्याच लोकांनी आमचंच तांदूळ खाऊचो आणि हे करत असताना लोकांक एक कन्व्हिन्स की तुम्ही एक नैसर्गिक पद्धतीन सगळे ही शेतीची प्रक्रिया करची आणि आज आमक दिसता की पस्तीस वर्षा चाळीस वर्षा जाता म्हणतात कॅन्सर डायबिटीक अल्सर्स लिवर प्रॉब्लम्स हे जे सगळे रोग तयार झाले हे विष असलेली अन्न आम्ही खातो म्हणा आम्ही साधारणपणे जर विचार केला तर आम्ही सगळे लोक भात तयार करतो पण भात विकला वयत आणि बाजारातसून जो तांदूळ हाडो तो तांदूळ एखाद्या तोपान घातल्यानंतर तो एक धवी पावडर बाहेर सरता आता ती पावडर काय कायच असा एक पॉयझन असता आम्ही दोन तीनदा धुतो दिसता तो गेला असलेला असा पण जो आगात सोशून घेतलेला असता तर तांदळातलं पॉयझन आम्ही खातो त्यामुळे आमकां अवघ्या पस्तीस चाळीसाव्या वर्षाचे हे रोगराई रोग जंतू वगैरे आमच्या आगाम गेल्या आम्ही शीख जातो डायलिसीस करतात आणि एकदा रोग झाल्यानंतर सरकारचे कितक योजना असल्य तरी त्या माणसा फाटल्यान कितके तरी लोक अडकले वतात सो ह्या खातीर ही एक मोठा मिशन असा म्हणजे ह्या एका धपक्यात किंवा ओव्हरनाईट हे चेंजीस ना आणि हो उद्देश लक्षात दवरून ह्या कंपनीन पावला उचललेली असत जे सर सवलती जायो त्यो सगळ्यो पुरोवपाच्या प्रयत्ना खातीर ही संस्था उभी जाल्ली आसा ह्या आमचे तमाम शेतकरी जे वर्ग ह्या तुमच्या प्रेसच्या माध्यमातून आज एक संधी दिली असा की त्या प्रयत्न आम्ही करतो की त्यांच्यानी आमच्या ऑफिसात येऊन जरूर भेट दिवची आणि आमचे जो काय कल्पना असतात आमच्या त्यो तो उतरपा खाती प्रयत्न करण्यासाठी सहकार्य करता त्या तसेच आमचे अमित सावंत जे आज उपस्थित असतात ते आमचे भागधारक ह्या कंपनीचे त्याचा अभिमान दिसता की त्यांचा सहयोग असता सहकार्य असतं ते खूप कामांत गुंतले असल्यामुळे प्रत्येक वेळी ते पावत ना पण आमचं चर्चा असता विषय जाता कंपनी पुढे कशी व हो दुसऱ्या कंपनी बरोबर आता ह्या हार्वेस्टिंगचं ऍक्च्युली जो डिमांड असलो तो अख्ख्या तालुक्यात आमचे शेअर होल्डर असल्यामुळे आम्ही मागणी केली की अख्ख्या तालुक्यातली हार्वेस्टिंग दिवची जं आमचा शेअर होल्डर असा त्या भागधारकांना सेवा पुरवून संधी दिवची महत्त्वाचं इतक्याच सांग दिसत की तीनही संस्था ह्या शेतकऱ्यांखीरच असतात हातूर कॉम्पिटिशन वगैरे ना पण सगळ्यांनी हातात हात घालून वचप हो उद्देश दोन आणि मला एक अभिमान दिसतो की ह्या तिनंही संस्थाशी माझे जवळचा संबंध आहे हा तिनंयचं भागधारक असे तिनंयचे डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे अपेक्षा असा की ह्या सगळ्या लोकांकडसून सह सहकार्य मेळटलं आज जो शुभारंभ केला वो आज पूर्वेचं पूर्व देश असा त्या दिसा बऱ्या दिसा सुरुवात केली असा पाऊस पाणी वातावरण हवामान चक्रीवादळचा इशारो दिल्लो असा या सगळ्यांसून शेतकऱ्यांचा भात व्यवस्थितपणान कापून त्यांच्या घरापर्यंत पॉपची ही परमेश्वराकडे प्रार्थना करतात कोरगाव गावात जरी हेचा शुभारंभ जाता तरी आमचे मांद्रे गावातले आणि खास करून माझ्या वॉर्डातले सावंतवाडात जसे जयेंद्र सावंत असतात ते ह्याच भागान आता आणि स्वतःचे घर वगैरे बांधलेले असतात पण ह्या भागान जास्तीत जास्त आमच्या वाड्या लोक म्हणजे शेती करतात तो काल असो प्रकारचे कन्फ्युजन क्रिएट झाले की पेडणे शेतकरी सोसायटी हंगा हे का, कापणी मशीनाचे काम करतली का ना ती पण त्याच्यानंतर असे हे जाता की ह्यांना कोरगाव विलेज दिल्या कारणान ह्या कंपनी त्यांची हे एरिया जाता आणि आमच्या शेतकऱ्यांमधी कन्फ्युजन झाले की हांव गेली अनेक वर्षा म्हणजे हांव पेडणे तालुका शेतकरी सोसायटीचो संचालक झालो थंयच्यान ते मागीर शेतकरी शेती विषयक असू एजुकेशन सेक्टर असू किंवा मेडिकल रिलेटेड असू हा पंच जल सरपंच झालो हा माझ्या वॉर्डातल्या लोकांक माझ्या सदोदित सहकार्य असतं आणि आय हा तुमच्या माध्यमातल्या ह्या उद्घाटन समारंभी कार्यक्रमाच्या माध्यमातल्या हा माझ्या वॉर्डातल्या लोकांक सांगू इच्छितात की कोणीच काय हे जी आवश्यकता ना माझ जो किंवा सपोर्ट असा शेतकऱ्यांना जो दा हा जो फिफ्टी परसेंट सपोर्ट हा जो स्वतः वैयक्तिक रीती बेर करता तो हा ह्या कंपनीक हा ते पे करतो आणि माझ्या शेतकऱ्यांचं सहकार्य करतो हे सांगू इच्छितात आई खरोखरच जसे उदय प्रभुदेसई यांकां लहानपणाच्या ओळखता की ते सदोदित म्हणजे प्रत्येक कामात त्यांचं जो वावर असा तो खरोखरच कौतुकास्पद आणि हि राष्ट्रीय स्तराचेरय म्हणतात तशी सरकारी पातळीचे त्यांची दखल घेतलेली असा आणि त्यांच्या कडल्यान खरोखरच जे आता आमचं जयन गेली अनेक वर्षा शेतीन जे वेगवेगळे त्यांनी प्रयोग करून त्यांनी आपले नाव वेगवेगळे स्तरांचे कमयल्ले असा इवन हॉर्टिकल्चर क्षेत्रानूय त्यांनी आपले नाव कमवलं नॉट ओन्ली एग्रीकल्चर क्षेत्रात पण आज कशें आसा आज खरोखरच आमची जी युवा पिढी आसा जशें तेंच्यांनी आता सविस्तरपणान म्हणजे हांव एग्रीकल्चर आणि मेडिकल हे कसे को रिलेटेड असा हे तेंच्यांनी वेवस्थीतपणान कथन घेत केलेले आसा आनी तेचो बोध आयज आमच्या युवा पिढीन घेवप ही काळाची गरज असा खंय तरी निग्लेक्शन जाता आमच्या मूळ कडेन म्हणजे आम्ही आम्ही स्वतः म्हणजे आम्ही बी शेतानच काम करपी आम्ही शेतात हे करूनच म्हणतात तसे आमच्या लोकांनी लो उदर उदरनिर्वाह केला पण आज खरोखर जर क्रांती जर भारत देशात जर दे ती घडपासलचर जाय आणि हे विविध जे फार्मर्स प्रोड्युसर कंपनी जे फॉर्म केले हे खरोखरच हे भविष्यात म्हणतात तसे जे लोक एग्रिकल्चर सेक्टरात कार्यरत असतात त्यांच्या खाती उपयुक्त ठरतले नो no डाउट आमची पेडणे तालुका शेतकरी सोसायटी असा इवन जसे आता प्रगतशील शेतकरी सोसायटी आता आणि आता हे उदय प्रभुदेसाई यांच्या स्वतः फुडाकार घेऊन ते एक स्वतः जमीनदार त्यांच्यानी स्वतः पुरते कार्य करू, करू येता त्यांचा तो उद्देश ना आपण जी नॉलेज रिलेटेड टू एग्रीकल्चर हॉर्टिकल्चर आणि विविध कार्यात ती मेरेन कसो तेजो प्रसार जातलो आणि लोकांक तेजो कसो फायदा जातलो आम्ही स्वतः त्यांच्या भाटान गेल्लेले आसा स्वाता स्वाता ते स्वतः कशे वावरता स्वतः कशे उत्पन्न करता आणि त्याचे म्हणटा तसे प्रोडक्शन करून ते मार्केटान व्हरता आज ते स्वताच जरी स्वता पुरते सीमित रावले ते तेंच्यान करू येत असले पण तेंच्यानी तो उद्देश ना आयज तेंच्यानी एक फार्मर प्रोड्युसर कंपनी विविध युवा वर्गाक बरोबर वर घेऊन ही स्थापन केलेली असा ही खरोखरच पेडणे तालुक्याच्या शेतकरी वर्गाच्या हिता असा आणि संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीशी राहप आणि तुमच्या बरोबर असा तुमचा उपक्रम खरोखरच शेतकऱ्यां खातीर उपयुक्त असा याचा आशिर्वाद शेतकरी वर्गांचा आयज त्यांच मु आवश्यकता ना या सेक्टरन काम करपाची ते व्यवस्थित वेल सेटल्ड जमीनदार असतात ते पण तरी सुद्धा आज ते शेतकऱ्यांना करतो त्याच्या खात्या खास ताळयो मारून हांगासर अभिनंदन करपाचे आणि तुमच्या सगळ्यांकडे मागता तुमच्या शुभ कार्या हा पूर्व पूनवेच्या संदेक हांव शुभेच्छा व्यक्त करता आणि माझ्या वॉर्डातले जो शेतकरी वर्ग असंक जे कितें सपोर्ट जो हांव म्हज्या वॉर्डान करता त्यांना तो सपोर्ट माझा कायम असताय असविष्यान असतं हे हांव जाहीर करता आणि म्हजी